साईज पण मस्त आहे, पॉवरफुल. बोईट मित्रांनो, पुन्हा केले सुरुवात. कलर पण काय भारी वाटते. करपाल, धोमा, फेकू वगैरे भेटले आपल्याला. बघा, पूर्ण सर्व मिक्स मच्छी भेटले. तरी पण मित्रांनो चांगली मच्छी भेटली आपल्याला. हा बघा, हा बघा बोईट. पटकन मित्रांनो पाचच. हा बघा, काम पंचवीसच गेलाय आज. ही बघा पण बघायला भेटली वाटते बघा मित्रांनो, भारी काम पचास. मित्रांनो घरी जायचे केले पब्लिक खाडीतला जीव बोलतात त्याला, जिवंत आहे जिवंत. अशाच बघायला भेटेल मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. नमस्कार मंडळी, मी आतिश पाटील पुन्हा एकदा स्वागत करतोय यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजची फिशिंग आहे ती म्हणजे बोस्कीची. बघूया बोस्कीला कुठली मासेमारी भेटते आपल्याला, कुठली मच्छी भेटते ती बघूया. मित्रांनो वेदांतकडे आलो आपण बोस्की उपवायला. बघूया बोस्कीला काय मच्छी भेटते. वेदांत आहे तिकडे, वेदांतचा मित्र आहे आपला मित्र ऋषभ आणि प्रज्वल. प्रज्वलने कॅमेरा पकडलाय. तर मित्रांनो आजची व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जाऊया आपण पहिले त्या होडीतला पाणी काढतोय मित्रांनो, कारण दोन दिवस आज भरपूर धुमाकूळ घातलाय पावसाने, सर्व ठिकाणी पाणीच पाणी आहे. तर मित्रांनो आताच आम्ही रस्त्यात रस्त्यातून येत होतो तेव्हा पण पूर्ण रस्ते बुडून गेलेत मित्रांनो. दोन दिवस भरपूर पाऊस पडलाय मित्रांनो. आता करूया व्हिडिओला सुरुवात. चला मित्रांनो, छोट्या होडीची सवारी करताना बघा ऋषभ आणि मी. ऋषभ पुढे आहे, मोठी होडी आहे आपली पुढे. पण मित्रांनो आता आम्ही पाच जण बसलोय त्या छोट्या होडीमध्ये आणि आता चाललोय आपण मोठ्या होडीकडे. आता मोठी होडी घेऊन आपल्याला जायचं आहे बोस्कीवर. बघूया बोस्कीला काय मच्छी भेटते आपल्याला. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हे बघा आम्ही कसे बसलोय खाली, हे बघा मांडी घालून बसलोय. वेदांत म्हात्रे, आज काय भेटेल तुला वाटतंय बोस्कीला?
भेटेल कोलबी बी भेटेल, कोलबी बिट्टा.
कोलबी बोयटा वगैरे भेटतील बोलतोय, बघूया जाऊया. आणि वेदांतचा मित्र पण पुढे. खरंच नाव काय?
बिपिन.
बिपिन पाटील. बिपिन पाटील पण आपल्या सोबत आहे. जाऊया आता सरळ
यो
जाऊया
आपल्या मोठ्या होडीजवळ,
भिजवतोस पक्का चुतिया.
दुबई.
दुबई. मित्रांनो ही बघा आपली मोठी होडी, त्यावर सध्या कापड टाकलाय तर कारण पाऊस पण भरपूर पडते म्हणून. तर त्या होडीमध्ये आपण ट्रान्सफर होऊया एकेकानी.
हल्लू पारला तर जाशील.
एक मिनिट थांब.
ऋषभ तू जाऊ.
खाली बस, खाली बस, वाट लावशील तर आपल्याला पोहता नाही.
बघा,
चल.
तर या या होडीमध्ये आपण जाणार आहोत पाच जण. एकदम कम्फर्टेबल मध्ये बसू या होडीमध्ये, काय टेन्शन नाही.
सोडू दे थांब जरा.
ही बघा, ही आपली होडी.
हा तरी
आता छोट्या होडीतून आपण मोठ्या होडीमध्ये ट्रान्सफर होऊया.
तुझा पहिले तुझा मला कोपरा द्या ती तिथं एक फोटो काढ.
ही बघा आपली छोटी होडी.
नंतर काढू बिंदा.
मला तो कोपरा
इथं बस, इथं मध्ये बस तुझ्या.
मित्रांनो, केले आता सुरुवात जायला. ही बघा, चला आता जाऊया आपण डायरेक्ट आपल्या बोचकी जवळ. मित्रांनो, आपल्या बोटल्यामध्ये बसतोय आणि आता केले आपण सुरुवात.
इकडचा घे बॅकग्राऊंड.
चला जाऊया. हे बघा, पूर्ण मोठी खाडी आहे मित्रांनो. ही खाडी मित्रांनो समुद्राला मिळाली जाते. तर आता जाऊया आपण सरळ बोचकीवर आपल्या. ऑन फायर. चला जाऊया आता आपले प्रवासाला. ही बघा आपली इथे बोचकी आहे मित्रांनो. पोहोचलोय आपल्या बोचकी जवळ. ही बघा बोचकीची रशी आणि बोचकी उचलायला करतोय सुरुवात आपण. आता ह्या दोघांना त्या होडीमध्ये ट्रान्सफर केलाय आणि वेदांत मात्र इकडे आहे. बघूया, रशी खेचतोय सध्या. ही बघा बोचकी,
रशी
ही बघा मच्छी इथूनच दिसते मित्रांनो. ही बघा मावरा बघा मित्रांनो, हा बघा इथूनच मावरा दिसते. बघा, हा बघा,
ए रशी होडी सुटली ती.
घाबरू नको, घाबरू नको, काही टेन्शन नाही.
होडी
ही बघा मित्रांनो, होडी सुटलंय आणि त्या दोघांची फाटलंय पूर्ण. ए पजू सावकाश घे, काय घाई नाही. ही बघा पूर्ण फाटलंय प्रज्वलची. मेरला घेतली होडी मित्रांनो. आणि ऋषभला पावता नाही त्याच्यात, त्यामुळे अजून आम्हाला पण भीती वाटते. आणि वेदांत मात्र इकडे बोचकी उचलतोय.
थांब एक मिनिट.
ठीक आहे, थांब ना एक मिनिट थांब,
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब.
कुठल्या साईडला मच्छी पडतंय? ही बघा मित्रांनो, बघा मच्छी बघा इथूनच दिसते मित्रांनो आपल्याला. बोचकी मधली पूर्ण खोलेला पूर्ण मच्छी असेल.
झाड पकडून रे.
ही बघा खाली मच्छी आहे, पूर्ण झोतामध्ये आहे मच्छी.
ही बघा मिक्स मच्छी आहे मित्रांनो. छोटे छोटे पाले आहेत का ते? हे बघा छोटे छोटे पाले आहेत मित्रांनो.
अजून मच्छी पाणी नाही अजून कमी झालं, कमी झालं.
अजून पाणी कमी नाही झालं मित्रांनो. आता पाणी कमी झालं ना की भरपूर मच्छी बघायला भेटेल आपल्याला, भरपूर मच्छी भेटेल. ही बघा करपाल. आता या सर्व मच्छीतून वेगवेगळी मच्छी निवडतात. पाल्यांची पिल्लं बघा किती आहेत.
इगे इचडी इचडी
हे काय आहे? हे बघा इचडी, इकडे दिले टाकून.
जाऊ बिपिन जाऊ त्यांना आणायला.
कोणला?
येतील काय ते?
येतीन का जाऊ? ये येतीन का जाऊ?
हा.
हो याल जावालाच लागेल.
आणि मित्रांनो वेदांत गेलेला त्यांना आणायला, तो बघा घेऊन आलेला आहे. हा बघा त्यांना घेऊन आलेला आहे दोघांना. होडी सुटलेली, होडी बांधलेली या मोठ्या होडीला, पण ती सुटली, त्यामुळे वेदांत गेला त्यांना परत रिटर्न आणायला. आणि मित्रांनो बघा माझ्या
मज्जा.
या कोपऱ्याला येतो, कोपऱ्यावर बघा. तर मित्रांनो आता थांबलोय थोडा, कारण भरपूर पाणी आहे. आता थोडा पाणी कमी झालं ना की मच्छी पण आपल्याला भरपूर बघायला भेटेल. तर मित्रांनो व्हिडिओ नो स्किप करता बघा, अजून भरपूर वेळ आहे आपल्याला मच्छी पकडायला. हे बघा मोठी गाडी आहे, तर बसले सर्व मित्र, तर नाश्ता करतात. त्यानंतर मग आपण परत उचलूया बोस्की. आणि हे बघा मित्रांनो कारपाल, बिग प्राउन्स, कडक काम पच्चीस अशाच बघायला भेटेल मित्रांनो.
जीव जाईन भेटू खाला.
व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
तू टोपी दे ना तू.
मित्रांनो दुसरा हुकवा घेतोय बोस्कीचा. बघा वेदांत खेचतोय बोस्की आता. ही बघा काय मोठा मावरा, तो काहीतरी मोठा आहे मित्रांनो. हा बघा, हा बघा बोईट आहे वाटतोय, साईज मध्ये पाऊल पुरत आहे.
करपाल करपाल
क्लिअर आला.
बघा मित्रांनो मोठाच गाठला झालाय.
बघा त्याच्यामध्ये आता आपण मच्छी साफ करून घेऊ पूर्ण, जे काय मच्छी असेल ती. बोईट मात्र मोठा आहे याच्यात. पडतात. हा बघा बोईट आणि हा एकरू,
हे करू.
चक्रिया
एकरू आणि बोईट बघा साईज पण मस्त आहे, पॉवरफुल. हा बोईट काम पच्चीस, काम पचास.
बसतो सध्या मला त्याच्या न्यू त्या
निवट्या पण बघा, सर्व प्रकारची मित्रांनो मच्छी बघायला भेटते आपल्याला इथे बोस्कीला. कोलंबी, करपाल, हेकरू आणि बोईट आणि निवटी पण आहे.
म्हणजे म्हणजे
काम पचास.
पाऊस
पटकन मित्रांनो पाचच मिनिटात आपण हुकवा घेतला बोस्कीचा आणि मस्त मच्छी पडली आता. तर मित्रांनो अजून मच्छी भेटेल आपल्याला, तर पाणी कमी होत चाललंय तशी आपल्याला मच्छी जास्त भेटेल, त्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
मोबाईल चालू पाहिजे.
करू आपण काम पचास आज व्हिडिओचा.
माझा पाहिजे होता.
मित्रांनो समुद्राचा सोना म्हणजे Mandel, हा बघा जिवंत आहे, जिवंत. तर थांबू परत पाच मिनिटं, त्यानंतर परत आपण हुकू. तोपर्यंत मजा काय व्हिडिओची. बघा मोठे खाडीमध्ये आलोय आपण आज. मित्रांनो पुन्हा एकदा करता सुरुवात, ती म्हणजे बोस्की उचलायला. ती बघा परत उचलतात बोस्की. आज काम पचासच करून जाऊ आपण, काय विषयच नाही. छोटी मच्छी मित्रांनो भरपूर पडते, मधीत मधीत मोठी पण पडते. तर बघूया या झोलेला काय भेटलंय आपल्याला, कारण अजूनपर्यंत आवाज तर नाही आलाय मोठ्या मच्छीचा, ते पण आपण बघूया.
साप घेतच व्हिडिओ मध्ये अंगावर फेकू काय कुठे कुठे
थांब थांब, कुठं आहे? आहे साप, नको दाखव. हा बघा काम पंचवीसच गेलाय आज. ही बघा पण बघायला भेटली, तिला सोडून दिलाय.
सगळा बाळा
हे बघा सालशिटा,
छोटा एक
छोटा एकरू एक आलाय. हा बघा छोटा एकरू आहे आणि त्या साईडला आपला मोठा एकरू आहे. आणि हे सालशीट आहेत. सालशीट खायला मित्रांनो एक नंबर लागतात.
काय घोडा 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 घोडा
घोडा घोडा इकडे घोडा बोलतात आणि आम्ही सालशीट बोलतो त्याला.
निवटी खरबी पण भेटले त्यावेळी. तर मासेमारी बोलल्यावर भरपूर मेहनत आहे. बघा आता या मधीत खाडीच्या मधीत आपण होडी अटकवून मच्छीमारी करतोय. गोया गोया बघा, गोया दाखवू शकतो हातात घेऊन बघा गोया. हे काय आहे?
खाडीचा जीव.
खाडीतला जीव, खाडीतला जीव बोलतात त्याला. हा बघा सोडून दिलाय मित्रांनो. ही बघा परत केले उचलणीला सुरुवात आणि आता दोघांचा पण जोर कमी पडतोय. बघा काठ्या वगैरे आल्यात आतमध्ये, मावरा मस्त आहे आतमध्ये. हेकरू तर दिसलायच मला मित्रांनो आतमध्ये.
काय काय वाटतं बघितली
हेकरूच आहे ना, बॉटल आहे सेम हेकरू सारखा कलर, बॉटल आहे ती. फसलो मी, मला वाटलं हेकरू आहे काय मित्रांनो, बॉटल आहे ती. तर बघूया एवढ्या मोठ्या गोल्यामध्ये काय काय मच्छी भेटली आपल्याला.
भल्यामध्ये मांडे
ही बघा सर्व क्वालिटीची मच्छी आहे मित्रांनो. बघा तिरबाट, बोईट, हे काय आहे?
कोण बसलाय?
ढोमा आहे. हा बघा ढोमा, ढोमा. आणि हा वडा,
वरणा
वरणा. आमच्याकडे आम्ही वरणा बोलतो, काही ठिकाणी वडा बोलतात. तर मच्छी साफ करूया ती पूर्ण. ही बघा एक करपाल, पॉवरफुल साईज, एक नंबर. दोन करपाल झाले आहेत आपल्या, काम पचास झालाय.
तेडा तो तेडा तेडा
कुठं तेरडा कुठं
यो
काय आहे?
तेडा इकडे दे, इकडे देतो.
हा बघा बॉल फिश, दाखव बॉल फिश बघा, बॉल फिश दाखव शकतो जवळ.
बॉल
उगे
बॉल फिश बघा, हा बघा एक मोठा बॉल फिश पकड. हा बघा मोठा बॉल फिश,
पोटाला हात लाव.
अंग पच्चीस केलाय. हा आता बघा कसला फुगेल, साईज वाढली. आणि ते ही दाखव करपाल, हातात ते खाली आहे करपाल, हात नीट पकड, नीट तशी नको पकडू, दाब दाब दाब. बघा करपा, ही दुसरी पण पकड.
बघा कसल्या करपाले आहेत, साईज बघा करपालींची कसली आहे, पॉवरफुल. कलर पण काय भारी वाटते करपालींचा.
तुझं ना तुझं ना एवढा
हे बघा आपला मावरा या साईडला आहे.
इकडे इकडे दे.
हा बघा बॉल फिश फुगवतोय आता.
अरे चावला
हे बघा खऊल छोटी,
चावला इथे.
त्या बघ, त्या बघ.
हा बघा उडवला वरती आणि पडलाय तिथे.
अरे भाई चावला येऊ बघ.
आणि पजूचा चावला.
नारबा नारबा
हा हा कुठला प्रकार आहे?
नारबा
नारबा
नारबा. बघू दे हातात. हा बघा मित्रांनो, याला नारबा बोलतात. दिसायला किती सुंदर वाटते बघा मित्रांनो, भारी. पाऊस पण आला जोरात आणि आपल्या बोस्कीमध्ये नारबा पण आला. काय भारी वाटते बघा बघायला. आणि पाऊस बघा, मुसळधार पाऊस मित्रांनो. काम पचास केलाय पूर्ण पावसाने. पटकन पाणी वाढलं मित्रांनो, पाणी कमी होता होता. आणि याचे बघा बॉल फिश चावलेला आहे हातावर. <laughs> काम काढलाय पजूचा. मित्रांनो जोरदार पाऊस आलाय मित्रांनो. आता थांबू आपण परत पाच ते दहा मिनिटं, त्यानंतर करू सुरुवात परत दुसऱ्या झोल्याला. ही बघा ही चिडी कशी चालते बघा. हे झाला रे. हे बघा मित्रांनो मोठा मावरा बोस्की मधला, हेकरू, करपाल, बोईट, लोमा. हे बघा पुन्हा एकदा सुरुवात केली मित्रांनो झोल्याला. बघूया या झोल्यामध्ये काय भेटतोय, काय मावरा पडतोय या झोल्याला. पर दहा बारा किलोचा जिताडा. बघूया या झोल्यामध्ये काय भेटलाय. हा बघा मिक्स मावरा आहे. घाण पण मित्रांनो भरपूर येते, कारण पाऊस पडला की पूर्ण झाडाची पानं वगैरे पडतात जास्त, त्यामुळे घाण पण भरपूर येते. बघूया याच्यातून काय भेटतोय.
अरबा
कोलंबी तर आहे भरपूर. ती बघा पहिलीच मोठी कोलंबी टाकून घेतले.
ते बघ.
त्या काय आहे?
अरबी खरेदी दुसरी
हा कुठला प्रकार आहे? खरबी, नवीन स्टाईलची खरबी.
बघितलीच ना आपल्या इकडे बघितली.
हे बघा मित्रांनो, छोटी वरस तल्यामध्ये शेतामध्ये सोडायला एक नंबर मित्रांनो. तिला आपण सोडून देऊ, कारण छोटी वरस घेऊन आपण आपण काहीच नाही करू शकत सध्या तरी. मित्रांनो पुन्हा केले सुरुवात झोला घ्यायला. तर बघूया या झोल्यामध्ये काय भेटतो आपल्याला. बघा वाडा तर दिसलाय आपल्याला, वारणा तर काठी अडकले मित्रांनो शेवटला येऊन. बघूया बोस्कीमध्ये काय काय येते. छोटी मच्छी तर भरपूरच येते मित्रांनो, पण ती आपल्याला काय नाही उपयोगाची, कारण छोटी मच्छी आपण खातच नाही, त्यामुळे आपण घेतच नाही, ती सोडून देतो आपण रिटर्न. तर बघूया या झोल्यामध्ये काय.
दोन किती
बघा हे बघा कुर्ली, ताम पच्चीस, एकदम लाल लाल कुर्ली आहे, लाल लाल भरलेली,
कुर्ली आले, कुर्ली आले.
कुठली पाहिजे ती कुठली पण
पॉवरफुल कुर्ली आहे, पण लाल लाल गोरामध्ये भरलेली आहे मित्रांनो.
भरलेली चढा
वेदांत मात्र पकडते कुर्ली, ही बघा पॉवरफुल कुर्ली आहे, एकदम भरलेली आहे लाल गोरामध्ये. ताम पचास.
आहा
हो अशा होती
हा बघा वाडा वरणा, दोन दोन नावा.
पाय ठेवू तुझे
आणि कशी
पाय ते हलवशील आला तर तुम्हाला.
एक असा गावल पाहिजे ना सोड आले
कोणचे
हे बघा आपला मावरा जो आपण निवडून ठेवतो एक साईडला या होडीमध्ये. हा बघा मावरा, तो कुर्ली ठेवले त्या डबऱ्यामध्ये. आता वेट करूया पुढच्या झोल्याची. मित्रांनो पाऊस बघा किती आलाय आणि आता आपण घेतोय झोला. मोठा पाऊस आलाय त्यामुळे मोठी मच्छी पडायची शक्यता आहे. तर बघूया काय भेटतोय. ही बघा, बघूया काय भेटतोय या झोल्यामध्ये.
कमी पडलं आता
काहीच नाही मित्रांनो या झोल्यामध्ये, पंधरा ते वीस फक्त कोलंबे आल्यात, बाकी काहीच नाही. बघा त्या होडीमध्ये आपली मच्छी संपूर्ण. आणि पाऊस जोरात आलाय मित्रांनो, पूर्ण पूर होईल, कारण आता आम्ही येतानाच आलो तिथे पूर्ण रस्ता पूर्ण पालटलेला पाण्याने.
मित्रांनो पुन्हा एकदा केले सुरुवात उचलायला. हे बघा, आता बघूया लास्टचा आहे एंड. बघूया एंडिंगला आपली चांगली होते का एंडिंग आपली. बघूया एंडिंग चांगली होते का. आता एवढा भाग राहिलाय उचलायचा. हे बघा काट्या वगैरे पण त्याच्यात भरपूर गेल्यात, त्या पण काढायला लागतील. तर बघूया त्यांना, बघूया आता काय भेटलंय. आया आया भयानक लाकूड, नारलीचा लाकूड आलाय लाचच्या झोल्यामध्ये. फायनलच मारले लाकडाने त्या. आणि आतला मित्रांनो लास्ट झोला होता, आता करू एंड. बघा आपल्याला तरी पण मस्त मच्छी भेटली. ही बघा, हा बघा मावरा.
पहिलीची कोलबी झाले, म्हणजे ऋषभची पण कोलबी झाले.
आणि इकडे पजूची कोलबी झाले थंडीमध्ये, कोंबडी झाले कोंबडी. मित्रांनो घरी जायची केली आता तयारी. ही बघा
ठीक आहे, माझ्याची घे व्हिडिओ.
माझ्या आंबा खात आहे. आणि बघा आपली पब्लिक. यार आमची गोल्डन मच्छी. बजा उभा राहा उभा. पब्लिक नुसती पब्लिक. पावसाची वेळ आहे, पब्लिक तर येणारच.
भरचल लावडे आता वय भरू पिशवी.
मित्रांनो बघा आजचा आपला मावरा बघा, बोईट, करपाल, ढोमा, हेकरू वगैरे भेटले आपल्याला. बघा पूर्ण सर्व मिक्स मच्छी भेटले. तरी पण मित्रांनो चांगली मच्छी भेटली आपल्याला आज. पण येऊ नेक्स्ट टाइम पण.
तर मित्रांनो आता व्हिडिओ करतो एंड. मित्रांनो बघितले असाल किती मच्छी भेटली आपल्याला. तर पण मित्रांनो दोन दिवस भरपूर मच्छी भेटलेली, आज थोडी कमी भेटलाय. तर बघू नेक्स्ट टाइम आपण रिटर्न येऊ इथेच आपण फिशिंग बघायला. तर चला मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर आधी सबस्क्राईब करा, अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला मी घेऊन येईन. तर चला बाय बाय, टेक केअर, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.